नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय पगारे, BVG प्रतिनिधी. आज आपण फुलंब्री तालुक्यातील शिरोडी या गावात आलेलो आहे. एक प्रगतिशील शेतकरी अर्जुन भाऊ यांच्या शेतात यांचा अद्रकीच्या प्लॉटला जे फुटव्याची संख्या वगैरे आहे, तर त्यांनी काय वापरलं आहे त्यांच्यासोबत संवाद करू आपण. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार, अर्जुन मधुकर साळुंखे, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
Mobile number?
9689132720.
बरं दादा, तुम्ही आता ही जी क्वालिटी आहे, ही जी फुटव्याची संख्या वगैरे आहे, तुमच्या प्लॉटला काय वापरलं आहे आणि तुमचा प्लॉट किती दिवसाचा आहे?
हां. हां. हे पहा, मी 2 वर्षापासून वापरतो साहेब. रूट केअर आणि कार्बन प्लस हे दोन्ही वापरल्यानंतर माझ्या मुळ्या पण म्हणजे बेडच्या बाहेर निघत्या. खुरपाना खुरपी आपण ज्यावेळेस खुरपं करतो त्यावेळेस खुरप्यासुद्धा मुळ्या लागते त्या.
बरं.
आणि स्टंप वाढतो आणि गिनेरकी वाढितं. त्याच्यानंतर वाढ थोडी एकदम जबरदस्त करतं आणि पानं रुंदी करतं.
आणि म्हणजे पानाची साईज रुंदी होती, लांब आणि रुंद.
साईज रुंदी होती. हां.
बरं, तुमच्या प्लॉटला आता हा जो प्लॉट आहे एवढा भारी, हे किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा फक्त 2 महिन्याचा आहे.
2 महिन्यात एवढा मोठा डेव्हलप झाला.
हां.
तर त्यासाठी तुम्ही फुटव्यासाठी वाढीसाठी काहीच सोडलं नाही, फक्त हे दोन दरवर्षीपासून वापरता का?
दोन दोनच पाहिजे. हो, 2-3 वर्षापासून वापरतो मी.
बरं, जे काही आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आले उत्पादक शेतकरी, त्यांना तुमचा एक काय फायद्याचा सल्ला राहील?
हां. त्यांना ते एक फायदा सांगतो मी, कारण की रूट केअर हे का असा फायदा करतं, कारण की हे मुळाला गाठी पण येऊन नाही देत. हे पहिली मुद्दा लिमिटर येऊन देत नाही.
म्हणजे निमेटोड निमेटोड हां.
त्याच्यानंतर काळोखीट होतं, स्टंप वाढितं आणि मुळ्या पण भरपूर हे करतं आणि पानं रुंदी पण जास्त वाढतं.
हे असं रुंद पान बनवतं.
हां.
म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला सांगू इच्छिता की वापरावा 100
हा, वापरायलाच पाहिजे 100%, कारण की रिझल्ट चांगला आहे, चांगला आहे हा.
आणि कमी खर्चामध्ये जबरदस्त रिझल्ट.
जास्त होतो. हां.
धन्यवाद.